महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी शहर प्रमुख म्हणून आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि प्रभाग क्रमांक 4मधून मी स्वतः आणि माझी पत्नी हे दोघंसुद्धा आम्ही इथे उमेदवार आहोत. आणि आज उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या संवादातून अलिबाग नगरपालिका प्रभाग क्रमांक 4मधला आमचा ह्या श्रीबागमध्ये येणारा मतदारसंघ जो आहे, म्हाडा कॉलनी, श्रीबाग नंबर 2, रायवाडी आणि पारिजात सोसायटी, हा प्रभाग क्रमांकामध्ये आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीत इथल्या मतदारांच्या विश्वासाने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही जिंकणार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो.
विजन काय असणार आहे आपलं?
अलिबाग नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण शहराच्या जर बाबतीत चर्चा केली तर भरपूर अशा काही गोष्टी आहेत की त्या अनेक वर्ष प्रलंबित आहेत. त्याचबरोबर पार्किंगचा प्रश्न शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. अलिबाग शहराला सुंदर असं एखादं क्रीडा संकुल किंवा इथे मुलांना शिक्षणासाठी किंवा शिक्षणाच्या निमित्ताने आणि खेळाचे मैदान <clears throat> सुद्धा नाही आहे. हे अनेक प्रश्न असे आहेत की ते प्रलंबित आहेत. इथे अलिबाग शहराला कोणत्याही पद्धतीचं चांगलं असं हॉस्पिटल नाही आहे. शासकीय जरी हॉस्पिटल असलं तरी पण ते त्याची आज जर परिस्थिती बघितली तर खूप दयनीय आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अलिबाग शहरामध्ये वेगवेगळ्या आमच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये खूप चांगले असे विकासाचे कामं आम्ही यावेळी येणाऱ्या पुढील वेळेत आम्ही घेऊन घेणार आहोत म्हणून.
जनतेसाठी आव्हान काय करावं?
जनतेला एवढंच आव्हान की करेन की विकास जर हवा असेल तर तुम्हाला चेहरा नवा बदलायला लागेल. येणाऱ्या काळामध्ये अलिबाग शहरामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. या निमित्ताने आम्ही प्रभाग क्रमांक 4मध्ये संपूर्ण अशी नियोजनबद्ध अशी ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. त्यामुळे एक एक प्रभागामध्ये प्रत्येक, माझ्या मते तर आपण शेका पक्ष आज जर म्हटलं तर आज ही अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये सत्ताधारी पक्ष म्हणून आहे. येणाऱ्या काळामध्ये चित्र वेगळं तुम्हाला दिसून येईल. तुम्ही विचारलं की महाविकास आघाडी ही महाराष्ट्रभर आहे, ठीक आहे, महाविकास आघाडी आहेच महाराष्ट्रामध्ये, पण त्याचबरोबर अलिबाग नगरपालिकेमध्ये काँग्रेसला 2 सीट सोडल्या गेल्या. शिवसेनेची मागणी होती की इथे आम्हाला 3 सीटची आम्ही मागणी केली होती आणि आम्ही शेवटपर्यंत श्रीबागमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये 1 सीटची मागणी केली होती, ती काय मागणी पूर्ण झाली नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्र लढत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.